तुम्ही कधी विचार केलाय की काही पुस्तकं आपलं आयुष्य कसं बदलू शकतात? प्रत्येक पुस्तकात दडलेलं असतं एक नवं जग, एक नवं ज्ञान, एक नवा विचार. याच जगाची, याच ज्ञानाची आणि याच विचारांची चला एकत्र मिळून करूया हितगुज. आपले स्वागत आहे HitgujPustakanshi या तुमच्या वाहिनीवर.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात हितगुज, पुस्तकांशी ज्ञानाची मैत्री, विचारांचा संगम. जर तुम्ही इथे नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण इथे अशी शहाणपणाची गोष्ट बोलतो ज्यामुळे आयुष्यात शांतपणे हळूहळू मोठा बदल घडत जातो. आज आपण एका खूप महत्त्वाच्या गोष्टीकडे जाणार आहोत. सवयी टिकवणं इतकं अवघड का वाटतं? आपण सवय सुरू करतो, सुरुवातीला थोडा उत्साह असतो, पण काही दिवसांनी मन कंटाळतं. वाचन कंटाळवाणं वाटू लागतं, अभ्यास ओझ्यासारखा वाटू लागतो, व्यायामाला जाणं जड वाटतं, बचत करणं बोरिंग वाटतं, नवीन कौशल्य शिकणं भारी वाटतं, पण सातत्याला मजा येत नाही. बहुतेक लोकांनी हे लक्षातच घेतलेलं नाही की सवय टिकते कारण ती सोप्या असते. हा फक्त अर्धा भाग आहे. सवय टिकते कारण ती आकर्षक असते, ती आनंददायक वाटते, ती करणं भावनिकदृष्ट्या सुखद असतं. जर सवयीचं रिवॉर्ड तुमच्या मनाला आनंद देत नाही, तर ती सवय तुमच्या मनात जागा घेत नाही. मन फक्त एका नियमावर चालतं: ज्या गोष्टीमध्ये मला आनंद मिळतो त्या मी पुन्हा करतो. हे इतकं साधं आहे, पण आपण हे विसरतो. तुम्ही चहा का पितो? कारण चहा तुमच्या शरीराला आनंद देतो. तुम्ही फोन का वापरता? कारण त्यात डोपामीन आहे. तुम्ही रील्स का पाहता? कारण त्या तुम्हाला लगेचच रिवॉर्ड देतात. पण तुम्ही वाचन का करत नाही? कारण रिवॉर्ड ताबडतोब वाटत नाही. अभ्यास का टाळतो? कारण रिवॉर्ड खूप उशिराने मिळतो. बचत का करत नाही? कारण आनंद आत्ता नाही, तो भविष्यात आहे. माणूस भविष्यापेक्षा वर्तमानातील आनंद निवडतो. म्हणूनच सवय टिकवण्यासाठी सर्वात मोठा नियम आहे, तिला आकर्षक बनवा. सवयी स्वतः सुंदर नसतात, आपल्याला त्या सुंदर बनवाव्या लागतात. आणि हे कसं करायचं? TemptationBundling नावाचा एक सुंदर मार्ग आहे. आपण अवघड गोष्ट आपल्या आवडत्या गोष्टीसोबत जोडतो. उदाहरणं सोपी आहेत. चहा घेताना वाचन, आवडतं म्युझिक लावून एक्सरसाइज, पॉडकास्ट ऐकत घरकाम, बसमध्ये बसल्यावर व्होकॅब्युलरी प्रॅक्टिस, कोडिंग किंवा क्रिएटिव्ह काम करताना सॉफ्ट म्युझिक, वॉक करताना ऑडिओ बुक्स. हे सर्व नैसर्गिक आहे, कारण मन म्हणतं, ज्याची मला मजा येते त्याच्यासोबत जर काही उपयुक्त जोडला तर मी दोन्ही गोष्टी करू शकतो. कसं आहे ना, आपण घर साफसफाई करतो, पण बॅकग्राऊंडमध्ये आपली आवडती गाणी असली की काम सोपं वाटतं, मूड फ्रेश वाटतो, मनाला रिवॉर्ड मिळतं.
आता विचार करा, जर व्यायाम, अभ्यास, वाचन, बचत या सगळ्या गोष्टी आपण अशा मजेशीर अनुभवांशी जोडल्या, तर त्या करण्यासाठी आपल्याला फोर्स लागणार नाही. आपणच त्या गोष्टी रिपीट करू. मन एखाद्या गोष्टीकडे आकर्षित होतं, ती गोष्ट परफेक्ट आहे म्हणून नाही, तर त्या गोष्टीसोबत त्याला आनंद मिळतो म्हणून. आपण सवय टिकवायची असते, पण आपण रिवॉर्ड विसरतो. तुमचा मेंदू बाळासारखा आहे. त्याला चांगलं काही केलं की छोटंसं good boy, good girl reward हवं असतं. त्याला सिग्नल हवा असतो, हे केलं तर मजा मिळेल. आणि म्हणूनच जर सवयीत आनंद नाही, तर ती सवय जिवंत राहत नाही. एक छोटं उदाहरण घ्या. एक माणूस रोज वाचन सुरू करायचं ठरवतो, पण 3 दिवसांनी थांबतो. का? कारण त्याचं वाचन हा एक काम बनून बसतं. तो रिवॉर्ड जोडत नाही, तो एक्सपिरियन्स सुंदर करत नाही. एका दिवशी त्याने काय केलं? चहा घेतला, हलका म्युझिक लावला आणि बाल्कनीमध्ये बसून फक्त दोन पानं वाचली. ते दोन पानं त्याला रुचली. या दोन पानांनी त्याला व्यसन नाही लावलं, पण आनंद दिला. आणि जिथे आनंद असतो तिथे पुनरावृत्ती वाढते. यालाच अट्रॅक्शन म्हणतात. कठीण गोष्ट अट्रॅक्टिव्ह बनली की ती सवय बनते. कल्पना करा, जिममध्ये जाताना जर तुमचं आवडतं म्युझिक असेल, तुम्हाला वर्कआउट मजेशीर वाटेल. अभ्यास करताना जर कलर पेन्स, छान नोट्स किंवा एक वॉर्म कॉफी असेल, तर अभ्यास कंटाळवाणा वाटत नाही. बचत करताना जर तुम्ही व्हिज्युअल प्रोग्रेस पाहिलात, उदादाच एक छोटा जार भरताना, एक ॲपमध्ये ग्रीन प्रोग्रेस बार वाढताना, तर बचत करणं मजेशीर बनतं. आपण रिवॉर्ड पाहून मेहनत करतो. रिवॉर्ड दिसलं नाही तर मेहनत जड वाटते. म्हणून जर सवय आकर्षक बनवली नाही तर ती टिकत नाही. एक दुसरं पॉवरफुल ट्रूथ सांगतो. सवय अट्रॅक्टिव्ह नाही आहे तर तुम्ही आकर्षण तयार करा. आपण बाहेरून सवय बदलू शकत नाही, पण त्या करण्याचा अनुभव खूप सुखद करू शकतो. तुम्ही रुटीन्स सुंदर करा, तुम्ही जागा सुंदर करा, तुम्ही प्रोसेस भावनिक करा, तुम्ही सवयीला छोटासा रिवॉर्ड द्या. या छोट्या छोट्या आनंदामुळे सवय मनात जुळून बसते. जेव्हा तुम्ही म्हणता, "वा, मला यात मजा येते," तेव्हा तुमचा मेंदू त्या सवयीला आपली करतो. आणि एकदा सवय मनात बसली की ती टिकते. काही वर्ष टिकते, कधीकधी आयुष्यभर टिकते. म्हणून लक्षात ठेवा, सवय टिकवण्यासाठी तिला अवघड बनवू नका. सवय टिकवण्यासाठी तिला अट्रॅक्टिव्ह बनवा. ज्यात आनंद नाही ते मनात राहत नाही.
ज्यात आनंद आहे ते मनातून जात नाही. आता तुम्ही स्वतःला एक सोपा प्रश्न विचारा. आज मी कोणत्या सवयीला थोडा अधिक सुंदर, थोडा अधिक मजेशीर करू शकतो? कदाचित वाचन अधिक सुखद बनवू शकता, अभ्यास थोडा इंटरेस्टिंग बनवू शकता, एक्सरसाइजमध्ये म्युझिक जोडू शकता किंवा बचतला छोटंसं स्वप्न जोडू शकता. जेव्हा सवयीमध्ये आकर्षण येतं, तेव्हा सवयीमध्ये सातत्य येतं. आणि पुढील भागात आपण अजून एक महत्त्वाची गोष्ट समजू की सवय अट्रॅक्टिव्ह आहे, सोपी आहे, पण जर ती दिसलीच नाही तर सवय सुरूच होत नाही. आपण पुढील भागात शिकणार आहोत की चांगली सवय दिसणे कसं महत्त्वाचं आहे आणि वाईट सवय अदृश्य करणं कसं गेम चेंज.